जागतिक महिला दिनानिमित्त आज परभणी वाहतूक शाखेतर्फे महिला कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर उतरत बेशिस्त वाहन चालवणाऱ्यांच्या विरोधात मोहीम उघडली होती. या मोहिमेदरम्यान वाहन चालकांनी सुरक्षा नियमाचं पालन करावं यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी हेल्मेट वापरा, गाडीमध्ये बसल्यानंतर सीट बेल्ट लावा, रस्त्यावर गाडी चालवताना मद्यपान करू नका असं आवाहन करण्यात आलं. या मोहिमेदरम्यान शहरभरात ठिकठिकाणी महिला कर्मचाऱ्यांनी वाहन चालकांना मार्गदर्शन केले. यामध्ये वाहतूक शाखेच्या पोलीस उपनिरीक्षक यमुना लक्ष्मण आत्राम, आम्रपाली मुजमुले, ज्योती भारशंकर, तेजश्री गायकवाड, सुनीता राठोड, नेहा जाधव, माया पैठणे, सुनीता वावळे, सुरेखा डिबे या महिला कर्मचाऱ्यांचा सहभाग होता.
आत्रा महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, अ, निवडणूक शहर वाहतूक शाखा परभणी. अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या आदेशाने ए पी I बेले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजचा अ, साहेबांनी आजचा चार्ज आम्हाला दिल्या दिल्याने आम्ही वाहतुकीच्या नियमाबद्दल अ, जनतेला आम्ही आवाहन केलेलं आहे की आपण व्यवस्थित नियमांचे पालन करावे, सीट बेल्ट लावून, परत ट्रिपल सीट वगैरे न चालवता आपण सुरळीत अ, वा सुरळीत प्रवास करावा असे मार्गदर्शन केले आहे. आमच्या आमच्या ट्रॅफिक शाखेमध्ये जेवढ्या महिला आहेत त्यांनी पण आमच्यासोबत अ, उपस्थित राहून सर्व व्यवस्थित ड्युटी केलेली आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, D L P news, Parbhani.